पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये आंतरराष्ट्रीय ट्रान्सजेंडरची परिषद जी आहे ती 2 दिवसीय संपन्न झाली. खरं तर या 2 दिवसीय परिषदेमध्ये देशभरातून नव्हे तर विदेशातून वेगवेगळे ट्रान्सजेंडर जे आहेत त्या या परिषदेसाठी आलेले होते आणि आपल्यासोबत लेखिका साहित्यिका शमीबा पाटील आहेत. काय सांगाल, 2 दिवस असा अनोखा उपक्रम जो आहे तो सोलापूर विद्यापीठाने या ठिकाणी सादर करण्यात येतोय.
एकतर सर्वप्रथम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचे मानद कुलगुरू आणि त्यासोबतच सर्व विद्यापीठाच्या समितीचे मी मनस्वी आभार व्यक्त करेन समुदायाच्या वतीने, कारण राज्यातील पहिलं आणि एकमेव विद्यापीठ असेल की त्यांनी ट्रान्सजेंडर्स यांच्या विषयाला धरून एक व्यापक आंतरराष्ट्रीय परिषद घेतली. या परिषदेमध्ये आपण अगदी पाहिलं तर युनायटेड किंगडम म्हणजे अगदी ऑस्ट्रेलिया असेल, अमेरिका असेल, त्यासोबतच वेगवेगळ्या देशातून एक 5-6 प्रतिनिधी आलेले होते आणि त्यासोबतच राज्यभरातून आणि त्यासोबतच शेजारील राज्यातून देखील समुदायातील प्रतिनिधी आणि एकूणच 80 रिसर्च पेपर आलेत की त्यामध्ये खूप हायली क्वालिफाईड लोकांनी त्या विषयावर संशोधन केलं आहे. समुदायाचे प्रश्न, समुदायाच्या रोजगाराचे प्रश्न असतील, आरोग्याचे असतील, मानसिक आरोग्याचे असतील, त्यांच्या सांस्कृतिकतेसंदर्भात असतील, या सगळ्याविषयी अतिशय व्यापक अशी मांडणी झालेली आहे. आणि विद्यापीठाने जो संकल्प घेतलेला आहे की या सगळ्या भूमिकांना घेऊन विद्यापीठ स्तरावर एक 50 वेगळ्या प्रोग्राम्स असलेला ट्रान्सजेंडर्सच्या एज्युकेशन आणि त्यांच्या डिग्निटीला धरून त्यांच्या ब्रेड, ज्याला आपण म्हणतो की त्यांच्या व्यवस्थापनाचा एक कार्यक्रम या ठिकाणी राबवण्याचा संकल्प विद्यापीठाने घेतलेला आहे. तर नक्कीच मी म्हणेन की हा पथदर्शी प्रकल्प ठरेन उभ्या महाराष्ट्रभरासाठी आणि असे उपक्रम आता व्हावेत आणि शैक्षणिक क्षेत्रातून जर झालेत तर त्यातून एक सकारात्मकता नक्कीच बाहेर पडेल.
मुख्य प्रवाहात जे आपण ट्रान्सजेंडर जे आहेत पारलिंगी, हे आणण्यासाठी शैक्षणिक धोरणामध्ये सरकारने कशा प्रकारे समिती गठीत केली पाहिजे, काय उपाययोजना केल्या पाहिजेत, आर्थिक त्यांचं धोरण कशा प्रकारे मांडलं पाहिजे, यावरती काही नियोजन आहे सर्व एक संघटन एकत्रित करून?
एकतर मुद्दा क्रमांक 1 की महाराष्ट्र शासनाकडे तृतीयपंथी हक्क व अधिकार संरक्षण मंडळ 2017ला गठीत झालंय. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये त्याच्या वेलफेअर कमिटीज आहेत, विभागीय स्तरावर त्याच्या वेलफेअर कमिटीज आहेत. पण महाराष्ट्र शासनाकडे की सगळ्या गोष्टींसाठी पैसा आहे, म्हणजे मंत्रालयातल्या खुर्च्या बदलण्यासाठी वारीमाप पैसा आहे, पण समाजातला अति अल्पसंख्याक असलेला तृतीयपंथी समुदाय जो आहे, पारलिंगी समुदाय जो आहे, त्याच्यासाठी मात्र कुठल्याही प्रकारचा बजेट नाहीये किंवा प्रॉपरली त्यांना एस्टॅब्लिश करण्यासाठी आपण जे म्हणतो की ब्रेड अँड बटरचे इश्यूज आहेत, एम्पॉवरमेंटचे जे इश्यू आहेत, त्यासाठी शासनाकडे कुठलीही पॉलिसी नाहीये. धोरण काढलं गेलं, त्याच्यामध्ये 32 पानी धोरण आहे, पण 32 पानापैकी एकही कलमावर अद्यापही महाराष्ट्र शासनाने काम केलेलं नाहीये. सेकंडरी समुदायाच्या वतीने आम्ही महाराष्ट्रामध्ये तृतीयपंथी हक्क अधिकार संघर्ष समितीची मी स्वतः राज्य समन्वयक आहेत, माझ्यासोबत आमच्या मैत्रीण चांद तडवी असतील, त्यासोबत विजया वसावे असतील, आमच्या मार्गदर्शक मैत्रिणी रोहिणीताई असतील, आमच्या अनेक मैत्रिणी आहेत ज्या राज्यभरात काम करतात आणि आम्ही त्या प्रयत्नात आहोत. होरिझॉन्टल रिझर्वेशन असेल, नोकऱ्यांमधली जागा असेल, शिक्षणातले प्रश्न असतील, पॉलिसीमधले प्रश्न असतील किंवा इव्हन those महिलांच्या बजेटमध्ये तृतीयपंथीयांना विशेष महिला म्हणून सन्मानित दर्जा देत त्यांच्यासाठीची धोरणं राबवली जावी, अशा पद्धतीचे प्रयत्न आम्ही करतोच आहे आणि नक्कीच येत्या काळात आम्ही रस्त्यावर उतरून पुन्हा एकदा मंत्रालयावर हल्लाबोल आंदोलन करणार आहोत.
काय असणार आहे आंदोलनाची दिशा? एकंदरीत संघटन जे आहे महाराष्ट्रातील नव्हे तर देशभरातील हा तृतीयपंथीयांचा लढा असणार आहे आणि यासाठी काय म्हणजे अशी एक मोर्चेबांधणी झाली आहे का? काय एकंदरीत कशा प्रकारे नियोजन आहे?
मोर्चे बांधणी गेल्या 3 वर्षापासून तृतीयपंथी हक्क अधिकार संघर्ष समिती काम करते आहे. राज्यातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमच्याकडे आमच्या पारलिंगी मैत्रिणी आमच्या सदस्य आहेत, ज्या शिकणाऱ्या आहेत, ज्या भिक्षुकी करतात, पारंपरिक व्यवसायामध्ये आहेत किंवा ज्या नव्याने आपली पाऊलवाट शोधतायत. अशा साधारणतः आता महाराष्ट्रभरामध्ये एक 3000 मैत्रिणींचं आमचं युनिट आहे आणि आम्ही या 3000 मैत्रिणींना घेऊन पत्रव्यवहाराच्या माध्यमातून प्रश्न सुटले तर ठीक, नाही तर आम्ही हल्लाबोल नक्की करणार आहोत मंत्रालयावर.
एक वेगळा प्रश्न की सध्या तृतीयपंथीयांचे लग्न जे आहेत ते मोठ्या उत्साहात होत आहेत, मात्र दुसरीकडे तृतीयपंथी नैराश्याच्या प्रेमभावनेतून आत्महत्या करताना दिसत आहेत. हे खूप भयानक आणि विचित्र चित्र आहे. कशा प्रकारे या सर्व घडामोडीकडे बघताय? आपलीच मैत्रीण सारंग पुणेकर मध्यंतरी तिने आत्महत्या केली. कशा प्रकारे बघताय? हे सगळं वास्तव विचित्र पद्धतीने दिसतंय.
वास्तवाच्या दोन पातळ्या असतात, एक आनंदाची असते, एक दुःखाची असते. सारंगचं आमच्यातून जाणं हे आमच्यासाठी कधीही न भरून निघणारं नुकसान आहे, कारण सारंग केवळ एक मैत्रीण नव्हती, चळवळीतली रस्त्यावरची खांद्याला खांदा लावून लढणारी आमची वाघीण होती. ती खंत आयुष्यभर राहील की आमची वाघीण आमच्यातून एक अचानक निरोप घेऊन गेली. दुसरीकडे मी म्हणेन की आमच्या काही मैत्रिणींची लग्न होत आहेत, सो ज्यांची झाली आहेत पुण्यात गेल्या 3 दिवसापूर्वी,
कालच पिंपरी चिंचवडमध्ये झाले 5.
येस, पिंपरी चिंचवडमध्ये झाली आहेत. त्या सगळ्यांना खूप खूप अभिनंदन. आयुष्याला जोडीदार मिळतोय, सुखाची एक नवीन वाट मिळते. तर I hope की महाराष्ट्रातल्या माझ्या ज्या ज्या पारलिंगी मैत्रिणींना वाटते की आयुष्यात जोडीदार मिळावा, त्यांना सगळ्यांना जोडीदार मिळावा. सुखाने एक जोडीदार असला की निवांत जगता येतं.
नक्कीच ह्या होत्या शमीबा पाटील. त्यामुळे एकंदरीत संपूर्ण सोलापूर विद्यापीठामध्ये जे आहे ही आंतरराष्ट्रीय परिषद संपन्न होतानाचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. अनिकेत गायकवाड, Pudhari News, Solapur.